शेतकऱ्यांना मदत मिळायला आता सुरुवात झालेली आहे. जुलै ऑगस्ट महिन्याच्या निकषाप्रमाणे शेतकऱ्यांना हेक्टरी आठ हजार पाचशे रुपयांची मदत दिली जाते आहे. केवायसीची अट रद्द केल्यामुळे आधार कार्ड व्हेरिफिकेशनच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मदतीचे पैसे जमा केले जात आहेत.
तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हा सर्वांसाठी अतिशय आनंदाची अशी बातमी घेऊन आले.
काय
तर पहा, आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती स्पष्टपणे पाहू शकता, शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता अतिवृष्टी नुकसान भरपाईचे वाटप होण्यास सुरुवात झाली आहे. तर या बारा जिल्ह्यामध्ये आज रक्कम जमा झाली आहे. तर कोणते ते बारा जिल्ह्यात संपूर्ण काही माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर हेक्टरी किती रक्कम मिळते हे देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
नेमका चालू डोळा दिसतो
त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे व अशाच माहिती पूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपले व्हिडिओ देखील लाईक करून द्यायचे.
दोन डोळा काही डोळे दुखतात.
चला तर आता आपला व्हिडिओ सुरू करूयात. मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण अपडेट आपल्याला भाजपाचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी दिली.
ती लक्ष लक्ष काय
त्यांनी त्यांच्या फेसबुकच्या हँडलवरती पोस्ट केली होती, ज्यामध्ये ते काय म्हणतात ते एकदा समजून घ्या. तर पहा, अनुदानाची रक्कम जुलै व ऑगस्टमध्ये अतिवृष्टी झालेल्या जिरायती पिकाच्या नुकसानीसाठी आहे. रुपये आठ हजार पाचशे प्रति हेक्टरप्रमाणे दोन हेक्टरच्या मर्यादेत सतरा हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा झाले आहेत असे ते म्हणतात. म्हणजेच पाहू शकता शेतकरी मित्रांनो, दोन हेक्टरच्या मर्यादेत सतरा हजार रुपये शेतकऱ्याच्या बँक खात्यावरती जमा झाले आहेत. खाली नंतर पाहू शकता, नवीन निकषाप्रमाणे मित्रांनो कालच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केले आहे की आता जिरायती पिकाच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना अठरा हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर मिळणार आहेत.
वाशिनी कळायचीच नाही का? हा
मित्रांनो, आधी रकमेसह अनुदान मिळणार आहे तीन हेक्टर मर्यादेपर्यंत. म्हणजे शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्यांना तीन हेक्टरच्या मर्यादेत अठरा हजार पाचशे प्रति हेक्टर जिरायती पिकासाठी मिळणार आहेत, परंतु शेतकऱ्याला फक्त सतरा हजार रुपयेच मिळाले आहेत. म्हणजे शेतकरी मित्रांनो, उर्वरित रक्कम शेतकऱ्याच्या बँक खात्यावरती लवकरच जमा होईल. तर आता या ठिकाणी पुढे नंतर पाहू शकता, या शेतकऱ्याच्या आधार संलग्न बँक खात्यावरती त्याला ही रक्कम प्राप्त झाली आहे. तर पाहू शकता, सतरा हजार रुपये प्राप्त झाल्याचा त्याच्या मोबाईलवरती त्याला मेसेज आला होता.
नाही नाही, दोन्ही बी.
तर तो मेसेज या ठिकाणी तुम्ही स्पष्टपणे पाहू शकता, त्याच्या एच डी एफ सी बँकमध्ये हे पैसे रक्कम जमा झाली आहेत. पुढे पाहू शकता, क्रॉप लॉस म्हणजेच त्याच्या नुकसान भरपाईपोटी ही रक्कम त्याच्या बँक खात्यावरती जमा करण्यात आली होती. तर शेतकरी मित्रांनो, तुमचं देखील जुलै ऑगस्टमध्ये अतिवृष्टी पावसामुळे जर नुकसान झालं असेल तर तुम्हाला अजून देखील पीक विम्याचे किंवा अतिवृष्टी नुकसान भरपाईची जर मदत मिळाली नसेल तर तुम्हाला आता ही लवकरच रक्कम येत्या एक किंवा दोन दिवसामध्ये जमा होणार आहे. कारण की आता या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यात आले, ज्या ज्या शेतकऱ्याचं जुलै आणि ऑगस्ट या महिन्यामध्ये नुकसान झाले अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे.
दुसरं काय आधार केलं नाही का? हा.
एक अतिशय आनंदाची बातमी शेतकऱ्यांसाठी आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला देखील अतिवृष्टी नुकसान भरपाई मिळाली असेल तर नक्की तुम्हाला तुमचा जिल्हा या ठिकाणी टाईप करून कळवायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला हेक्टरी किती रक्कम मिळाली ते आपल्याला कमेंटच्या माध्यमातून कळवायचं आहे, जेणेकरून इतर शेतकऱ्यांना कळेल कुठे किती रक्कम मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, भेटूयात पुढच्या नवीन अपडेटसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपले व्हिडिओ देखील लाईक करून ठेवा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा.